आणि खुशी महेंद्र भगत पावशेवाडा कल्याण हे बिंजोरचे मानकरी झाले होतं, दोनशे रुपयाचं बक्षीस. गाड्या सुटल्या.
सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. उजवीना सुंदर अशी गाडी पळते दत्त राजाराम कशेळकर आहेत. इकडे देखील डावीना सुंदर अशी गाडी पळते बगिराची गाडी, त्याच्यासोबत शॉटगन वरदान पळतोय डीएसपीचा. निर्वाद वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. आता आलेला शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली.
चायना ग्रुप मानिवलीकरांचा बगिरा पाला आणि त्याच्यासोबत जो मसोबा प्रसन्न कुमार आणि शाविना शेठ पवार, पवार सेक्शन चिखलोली अंबरनाथ, संदीप शेठ ढोणे नांदेली कोळीवाडा यांचा शॉटगन वरदान पाला. अविनाश शेठ पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज झालेले बिंजोरच्या गुलालाचे मानकरी.
सुंदर गाडी पावली कार्तिक ड्रायव्हर एकविराकरांनी.